shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 2 एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत चैत्र नवरात्र पंचमी. या पंचमीला लक्ष्मी पंचमी असं देखील म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला महत्त्व दिले जाते, ज्यात नवरात्री हा अनेकांच्या आवडीचा सण आहे. प्रत्येक वर्षात 4 नवरात्री असतात, त्यातील 2 नवरात्री या गुप्त नवरात्री असतात आणि 2 नवरात्री या प्रत्यक्ष असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्री मानले जाते. या दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतात लोक अगदी उत्साहाने साजऱ्या करत असतात. या चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते. दुर्गादेवी ही सुख, समृद्धी, शक्ती आणि धनाची देवी असल्याचे मानले जाते. चैत्र नवरात्री ही आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्र संसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीमध्ये अनेक ठिकाणी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जे देवीचे पहिले रूप आहे आणि ही नवरात्री आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. आणि या चैत्र नवरात्रीत येणाऱ्या पंचमी तिथीला विशेष महत्त्व दिले जातं. या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे या काळात केलेले सेवा उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र लक्ष्मी पंचमीला इथे काढा फक्त 2 स्वस्तिक, मुलाबाळांचे कल्याण होईल, घरात पैसा वाढत जाईल आणि गरिबी ही संपत जाईल, लक्ष्मीची अखंड कृपा राहील. तर असे हे स्वस्तिक कुठे काढायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. स्वस्तिक हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानले जाते आणि ते कल्याणाचे प्रतीक आहे. आपल्याला आपल्या मुलाबाळांचं कल्याण होण्यासाठीच हे जे स्वस्तिक आहे तर हे काढायचं आहे. स्वस्तिकचा अर्थ कल्याण असा आहे, त्यामुळे ते शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते.
हिंदू धर्मग्रंथामध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि उद्याच्या दिवशी लक्ष्मी पंचमी आहे, त्यामुळे उद्या हे दोन उपाय घरात करायला खूप महत्त्व आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती आणि श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश आहे. आणि स्वस्तिक हे एक संरक्षणाचं प्रतीक आहे, जे वाईट गोष्टींना दूर ठेवते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत. पहिला उपाय हा आपल्याला मुलांसाठी करायचा आहे आणि दुसरा उपाय हा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या मुलांच्या विवाहिक जीवनात काही अडचणी अडथळे येत असेल किंवा तुमच्या मुलामुलींचा विवाह योग हा जुळून येत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की मुलं लग्नाचे वयाचे असतात, लग्नाचं वय देखील होऊन जातं, परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. विवाह योग जुळून आला तरी काही ना काही अडचणी अडथळे हे येत असतात आणि म्हणून उद्याच्या दिवशी मुलांच्या विवाहिक जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी, मुलांची उत्तम प्रगती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच तुमची मुलं बाहेरगावी असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलामुलींचं लग्न झालेलं असेल परंतु त्या नात्यामध्ये काही अडचणी असेल, वारंवार त्यांचे वाद होत असेल, त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आंब्याचं पान लागणार आहे. यानंतरनं एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीचा आणि कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर त्या आंब्याच्या पानावर तुम्हाला सर्वप्रथम कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर त्या स्वस्तिक खाली दुसरं स्वस्तिक हे तुम्हाला हळदीने काढायचं आहे. यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षदा बनवायच्या आहेत. काही लाल अक्षदा आणि काही पिवळ्या अक्षदा अशा आपल्याला तयार करायच्या आहेत. अगदी चिमूटभर अक्षदा होतील एवढ्याच अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतर ज्या आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढलं आहे तर ते पान आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. उपाय करण्यापूर्वी देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, यानंतरच उपायाला सुरुवात करायची आहे. आता हे पान तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर ज्या पिवळ्या अक्षदा तुम्ही तयार केल्या आहेत तर त्या अक्षदा तुम्ही जे लाल कुंकवाने स्वस्तिक काढलं आहे तर त्यावरती अर्पण करायचे आहेत आणि ज्या लाल रंगाच्या अक्षदा असणार आहे तर त्या तुम्हाला हळदीने काढलेल्या स्वस्तिकवरती अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे.
यानंतर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलासाठी करत आहे किंवा मुलीसाठी करत असेल तर त्या मुलाला किंवा मुलीला आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. यानंतर ते आंब्याचं पान हे देवघरामधून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्या मुलाच्या हातात द्यायचं आहे. त्या मुलाने ते पान हातात घेतल्यानंतर त्यांचं स्वतःचं नाव आणि गोत्र बोलायचं आहे. यानंतर ते पान मुलांच्या हातून तुम्हाला लिंबाच्या झाडाखाली नेऊन ठेवायला लावायचं आहे, म्हणजेच लिंबाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो, सेम तुम्हाला हे पानाला हात लावून तुमचं स्वतःचं नाव आणि गोत्र बोलायचं आणि हे पान नंतर तुम्हाला लिंबाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. आता जर तुमची मुलं ही बाहेरगावी असेल किंवा तुमच्या मुलीचं लग्न झालेलं आहे, मुलगी तुमच्यापासून दूर राहत आहे, तर स्वतः आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. हे पान आई किंवा वडिलांनी हातात घ्यायचं आहे, मुलीचं नाव घ्यायचं आहे, तिचे गोत्र सांगायचे आहेत आणि यानंतर लिंबाच्या झाडाखाली हे पान तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. याचा तुम्हाला 100% फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच पुढचा उपाय हा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. चैत्र लक्ष्मी पंचमी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. जर आपल्याला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल, घरातली गरिबी ही संपायचं नाव घेत नसेल, तर उद्या तुम्ही हा उपाय नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि एक स्वस्तिक हे आपल्याला तुळशीच्या वृंदावनवरती काढायचं आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते तुम्हाला घालायचं आहे. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं केसर टाकायचं आहे. हा दिवा आणि हे जल घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे, तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. ही सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची मानली जाते. यानंतर या तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे.
तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या चैत्र लक्ष्मी पंचमीला करायचा आहे. हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.